हा निधी वितरित करण्यात आलेला आहे. 2 महिन्याचे प्रत्येक 3,000, प्रत्येकी 3,000 प्रमाणे सर्व आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये आज हे पैसे आलेले आहेत. मी या ठिकाणी आवर्जून सांगेन की राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी जेव्हा ही घोषणा केली की रक्षाबंधनाच्या पूर्वी ओवाळणी म्हणून माझ्या बहिणीच्या खात्यामध्ये मी पैसे टाकल्याशिवाय राहणार नाही, तेव्हा अनेक लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीचं वक्तव्य करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. परंतु या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व बहिणींना हा विश्वास पटलेला आहे की यवतमाळ जिल्ह्यातल्या 4,60,000 महिलांच्या खात्यामध्ये 3,000 रुपये या ठिकाणी प्रत्येकांना मिळालेले आहेत. मी या ठिकाणी आवर्जून सांगेन की आमच्या माता भगिनींच्या खात्यामध्ये अनेक वेळा मला माता भगिनी भेटल्या, अनेक बहिणींनी डोळ्यामध्ये पाणी आणून मला सांगितलं की आमच्या खात्यामध्ये आतापर्यंत कधी 100 रुपये, 150 रुपये, 200 रुपये राहत होते, कधी एवढ्या मोठ्या प्रमाणात आमच्या खात्यामध्ये पैसे आले नाही आणि आता 3,000 रुपये पूर्ण बँक, एका महिलेने तर मला बँक स्टेटमेंट दाखवलं की मी खातं खोललं परंतु आतापर्यंत 3,000 कधीच आले नाही, घरच्यांनी कधी टाकले नाही, 150-200 रुपये राहायचे, आता एकदम 3,000 रुपये खात्यामध्ये आले. आणि त्याच्या पुढेही आमच्या त्या भगिनींनी मला असं सांगितलं की आतापर्यंत मी राखी आणायला घरच्यांकडे पैसे मागत होती की मला पैसे द्या, रक्षाबंधन येत आहे, राखी घेऊन येते, परंतु हे 3,000 रुपये खात्यात आल्याबरोबर आमच्या भगिनींना त्या खात्यामधून पैसे काढून स्वतः राखी आणून आपल्या या ठिकाणी भावाला ती बांधली. असेही उदाहरण बंधूंनो या ठिकाणी आहे. आज प्रत्येक पात्र महिलेच्या खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने पैसे जमा होत आहे. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी जिल्ह्यातील आमच्या 150 बहिणींशी संवाद साधला होता आणि आज साहेब प्रत्यक्ष संवाद साधण्यासाठी बहिणींसोबत या ठिकाणी उपस्थित आहे. योजनेची रक्कम खात्यामध्ये जमा झाल्यानंतर महिला भगिनींचं उत्स्फूर्त प्रतिक्रिया येत आहे, त्यामुळे आम्ही सुद्धा भारावून गेलेलो आहे. प्रत्येक बहीण या ठिकाणी आम्हाला भेटते आहे, बोलते आहे आणि सांगते आहे की आमच्या खात्यात पैसे आले, स्वतःहून सांगते आहे. माझ्या भगिनींना घर खर्चासाठी.